नमस्कार, आताची सर्वात मोठी बातमी, मान्सून महाराष्ट्रात या तारखेला दाखल होणार. मान्सून कोणत्या तारखेला महाराष्ट्रामध्ये येणार, सविस्तर बातमी पाहणार आहे. केरळमध्ये यंदा 5 दिवस अगोदर म्हणजेच 27 मे रोजी मान्सून दाखल होणार आहे. महाराष्ट्रात 8 जूनपर्यंत पोहोचण्याचा अंदाज हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केलेला आहे. साधारण मान्सून 1 जूनपर्यंत केरळमध्ये पोहोचतो. मान्सूनचे केरळमध्ये आगमन 7 दिवस आधी किंवा उशिरानं होण्याची शक्यता असते. गेल्या वर्षी केरळमध्ये मान्सूनचे आगमन 2 दिवस आधीच म्हणजे 30 मे रोजी झाले होते. केरळमध्ये दाखल झाल्यानंतर 7 दिवसाचा म्हणजे 6 जून मान्सूनचं तळ कोकण, दक्षिण महाराष्ट्रात पोहोचलं होतं. यंदा मान्सून 5 दिवस आधीच केरळमध्ये धडकण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. केरळमध्ये दाखल झाल्यानंतर पुढील वाटचाल स्पष्ट होईल. मात्र सध्याच्या स्थिती पाहता 7 ते 8 जून दरम्यान मान्सून महाराष्ट्रात पोहोचण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.